आज आपण एक नवीन योजनेबद्दल माहिती घेणार आहे, तर श्रावण बाळ योजनेबद्दल. तर यामध्ये प्रति महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये जे काही इथं मिळणार आहे. तर योजनेचे उद्दिष्ट ते राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा निवृत्तीवेतन देणे. तर तुम्हाला प्रति महिन्याला दीड हजार रुपयाची रक्कम श्रावण बाळ योजनेअंतर्गत इथं देण्यात येईल. टोल फ्री क्रमांक जर या संदर्भात तुम्हाला काही अडचण जात असेल, ऑफलाईन तुम्हाला हा जो अर्ज आहे इथं करायचा आहे व तुम्ही प्रति महिन्याला दीड हजार रुपये मिळवू शकता. कोणकोणते डॉक्युमेंट्स, फॉर्म कशाप्रकारे सादर करायचा या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. श्रावण बाळ योजनेचे वैशिष्ट्य. श्रावण बाळ योजना ही महाराष्ट्र सरकारचे राज्यातील वयोवृद्ध व्यक्तींसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी अशी एक योजना आहे. या योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशामध्ये श्रावण बाळ योजनेचे जे काही पैसे आहेत तिथं पाठवले जाते. तर श्रावण बाळ योजना अनुदान राज्यातील सर्व प्रवर्गातील व्यक्तींना लागू आहे, म्हणजे यासाठी तुम्हाला भेदभाव केलेला नाही, सर्वजण यासाठी अर्ज करू शकतात व तुम्ही सुद्धा यासाठी अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास प्रति महिन्याला दीड हजार रुपये जे की इथं अर्थसहाय्य त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येते. तर श्रावण बाळ योजनेचा फायदा महाराष्ट्र राज्यात ज्या व्यक्तीचे वय पासष्ट व पासष्टपेक्षा जास्त आहे व त्यांच्या कुटुंबामध्ये वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयाच्या आत आहे अशा वृद्धांना राज्य शासनाकडून श्रावण बाळ योजना सेवा राज्य नेतृत्व वेतन योजनेअंतर्गत प्रति महिन्याला दीड हजार रुपये इथं अनुदान म्हणजे यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाते. तर तुम्हीसुद्धा पासष्ट वर्ष वय किंवा पासष्ट वर्षावरील असाल तर तुम्हीसुद्धा या योजनेसाठी पात्र ठरले आहात व तुम्हीसुद्धा या योजनेसाठी अर्ज करून जे की दीड हजार रुपये प्रति महिना मिळवू शकता. या योजनेच्या काही अटी आहे. अर्जदार ही व्यक्ती महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्ती किमान पंधरा वर्ष महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराच्या अपत्य घटकेतील गट असणे राहणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ इथं दिला जाईल. महाराष्ट्र राज्याबाहेरील व्यक्तींना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अर्जदार व्यक्तीचे वय पासष्ट वर्ष व त्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीचे स्वतःच्या राष्ट्रीयकृत बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे काही अर्जदार व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजारापेक्षा जास्त नसावे. यासाठी जे काही तुम्हाला आवश्यक कागदपत्रे या योजनेअंतर्गत तुम्हाला इथे लागणार आहे.
Aadhaar card, ration card, रहिवासी दाखला, पॅन कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, वयाचा दाखला, मोबाईल नंबर, पासपोर्ट फोटो, उत्पन्नाचा दाखला, मतदान कार्ड. जेव जे की तुम्हाला इथं डॉक्युमेंट्स दाखवल्याप्रमाणे एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता अर्ज श्रावणबाळ योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. अर्जदाराने सर्वप्रथम आपल्या क्षेत्रातील जिल्हा अधिकार्यालय, तहसीलदार, संजय गांधी योजना, तलाठी कार्यालय यामध्ये संपर्क साधावा. या अधिकाऱ्याकडून सदर योजनेचा अर्ज घ्यावा. अर्ज विचारलेली सर्व माहिती भरून कागदपत्र जोडावी, जे की तुम्हाला सांगल्याप्रमाणे आधार कार्ड, पॅन कार्ड, जे की तुम्हाला वर डिटेलमध्ये दाखवल्याप्रमाणे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अधिकाऱ्याकडे जमा करावे. जसा तुमचा फॉर्म इथं अप्रुव्हल होईल ती तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये प्रति महिन्याला दीड हजार रुपयाची रक्कम श्रावण बाळ योजनेअंतर्गत जमा करण्यात येईल. पुन्हा एकदा डॉक्युमेंट चेक करून घ्या किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आधार कार्ड, रेशन कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, रहिवासी दाखल्याची झेरॉक्स, पॅन कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, पासपोर्ट फोटो आकाराचा फोटो, उत्पन्नाचा दाखला, मतदान कार्ड, जे की दाखवल्याप्रमाणे एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही श्रावणबाळ योजनेअंतर्गत अर्ज करू शकता व फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्मची जी काही पी डी एफची लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते फॉर्म तुम्हाला तिथून डाउनलोड करून तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याकडे, जे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता त्या जिल्ह्यांकडे तुम्हाला तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं सबमिट करायचा आहे व प्रति महिन्याला दीड हजार रुपयाची रक्कम तुम्ही इथं मिळवू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन योजनेबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.